नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर पुढे आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर आवकाली अठराशे सत्तर क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे दोन हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाले आठ हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल किमान दर आहे अकराशे रुपये कमाल दर आहे अठराशे रुपये सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला आवकालेले पाच हजार क्विंटल किमान दर आहे तीनशे ऐंशी कमाल दर आहे पंधराशे चौपन्न रुपये सर्वसाधारण दर आहे अकराशे एकावन्न रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवकाले सतरा हजार शंभर क्विंटल किमान दर आहे चारशे कमाल दर आहे दोन हजार त्रेपन्न सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये